नमस्कार मित्रांनो, आपल्या ट्रिपचा सातवा दिवस आणि इथं आम्ही ब्लॉग बनवतोय त्याचा दुसरा. सकाळ सकाळ झालेला आहे, आम्ही कोडाई कॅनलमध्ये आहे आणि नाश्ता करायचा चालू आहे. आता इथनं पुढच्या अपडेट्स मी तुम्हाला लवकरच देईन. जर काही भारी सीन दिसले तर ते दाखवतो. चलो मित्रांनो, कोडाई कॅनलच्या एका व्ह्यू पॉइंटला पोहोचलोय. थोडक्यात हे आपलं महाबळेश्वर आहे असं समजून चला. अप्पर लेक व्ह्यू असं त्याचं नाव आहे आणि अप्पर लेक व्ह्यूचा व्ह्यू कसा आहे, मस्त आहे. आता मोबाईलमध्ये किती योग्य समजतंय I don't know, पण असा विषय आहे. मित्रांनो, ह्या गाडीबरोबर आमचा प्रवास चालू आहे आणि ह्या गाडीने काय घातले बघा. गाडीला पण सोन्याची चेन आहे आमच्या, असं पाहिजे. आम्ही घालणार नाही पण तिला घालणार.
नाराज कुणाला नाही करायचं.
लय प्रेम आहे गाडीवर, काय सांगू आता. व्लॉग तर बनवतोय मी, पण आम्ही एडिटिंगमध्ये आम्हाला माहित नाही, आम्हाला एडिटिंग जमतच नाही. त्याच्यामुळे असा विषय आहे की ही जी काही सगळा सीन तुम्हाला दिसतोय, ह्या सगळ्या सीनमध्ये मी काय गाणं बिणं लावणार नाही. जो काय रॉ कॉन्टेंट शूट केलाय कापून कापून महत्वाचे मुद्दे पोस्ट. आवडलं तर नक्की सांगा, असे व्लॉग मी भरपूर बनवीन पुढं. भावा कसला भारी सीन आहे हो काय, कसला भारी सीन दिसतोय हो बघ मित्रांनो.
अरे तू वर उभा राहा बाहेर ना कंटिन्यू.
कुठून डायरेक्ट आभाळातून कसा आहे सीन, हा सीन दाखवतो. कोडाई कॅनलचा काहीतरी हा विषय आहे. गुना केव्ज, केव कुठे काय माहिती, पण गुना केव्ज आभाळाचं पण वर वर आलोय असं वाटतंय. खतरनाक सीन आहे. मोबाईल मध्ये कसं दिसतोय आता माहित नाही मला, पण सीन भाई सीन आहे. आता ही ढग थोडं कमी झालं ना अजून भारी दिसल. खाली तर विषयच नाही भाई, ऑलरेडी 50 किलोमीटर चढून आलोय, खालचं काय दिसणार नाही. गुना केव्ज मध्ये एंट्री झालेली आहे. पैसे होत नाही का पेमेंट?
रेंजच नाही तो.
माझ्या वॉलेटमध्ये कॅश आहे का बघ की. 150 रुपये. दुसऱ्या बाजूला 100 नोट आहे का? दे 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 दे, जाऊ दे, सुट लागतील आपल्याला पैसे. 3.
सोपं आहे का?
सोपं नाही, आनंदच खाणे सोपं नाही. 150 रुपये घालून अशा प्रकारे माझ्या फोनचा कॅमेरा फुटलेला आहे. आता 1.5 लाख खर्च आहे मला.
कुठला आहे?
कुठला?
गाडी चिर पडली.
कधी पडली आहे? नाही.
नाही वय, 1.5-1.5 लाख खर्च वाचला.
काटा आला की माझ्या.
<laughs> ओके मित्रांनो, सोपं आहे का? अनिस, अनिस नाही, कणीस. <laughs> अननस आणि कणीस मिक्स झालं. कणीस खाणं सोपं आहे का?
बेबी पॉपकॉर्न कणीस, बेबी कॉर्न काय त्याला ना ना
बेबी पॉपकॉर्न, बेबी पॉपकॉर्न कणीस, कॉर्न, पॉपकॉर्न, बेबी कॉर्न.
हा काय असेल ते एकदम सुंदर असं कणीस आहे. आणि आम्ही आता जवळपास 50
मित्रांनो, ह्यो जेवढ्या सभ्य बोलतो, जेवढ्या जेवढ्या सुसंस्कृत लँग्वेजमध्ये बोलतो, जेवढ्या स्पष्ट उच्चारांमध्ये बोलतो, तसा तो नाही ॲक्च्युली. पण तो व्लॉगच्या पुढं लय साधा सरळ एकदम सिम्पल व्हायला बघतो.
हे खरं आहे,
पण असं नाही झालं पाहिजे.
हे खरं आहे.
त्याशिवाय रिअल म्हणजे काय म्हणतो आपण, एक मजा येत नाही त्या व्लॉगची. मित्रांनो, मंजुमल बॉईज पिक्चर बघितला का तुम्ही? त्या लोकेशनला आलोय आता मी. मित्रांनो, मागे बघा, असलं जर धुकं पडलं, असलं जर ढग आलं तर कसा सीन बघायचा. आता ज्या ठिकाणी आम्ही हे सगळ्यात टॉप लेवलचा नजारा बघायला आहे, पण धुकं प्रॉब्लेम. सर राईस काय कळत नाही भाईंची भाषा, लय मजा येते. भावा देतो टोपान उघडून देतो भावा, भावा टोपान उघडून देतो, नको भावा. Next location, next point. ए काय नाव आहे ह्या पॉईंटचं?
Pine forest.
Pine forest वय,
फेक बाटली माझ्याकडे.
पाईन ट्रीत काही
आपल्याकडे तिकडं
महाराष्ट्रात नाही, दोघं एक दोन गाड्या आहेत फक्त. पुन्हा माहिती नाही नेऊ.
नाही, मी वर जाऊन आलो.
हे बघा, चायनातनं मॅगी खायला शिकलाय.
सगळं तू कठीण
ए सीन आहे भाई, सीन. काय बोलायचं त्या सीनला.
अयो, इथं हरण आहेत बोलतोय. Kangaroo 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 kangaroo.
मित्रांनो, अशा प्रकारे हा व्लॉग मी इथंच संपवतो. कोडाई कॅनलचा घाट आता आम्ही उतरतोय, घाट दाखव. आणि ते तसंच कोयंबतूरला निघायचंय. आदियोगी स्टॅच्यूचं दर्शन घेऊन तिथनं घराकडे निघायचंय. किमान 1000 किलोमीटर असलं घर.
24 तास जातील प्रवासात. त्यामुळे निघतो आता विकेंडला निवांत. सोमवारपासनं प्रिंटिंग मशीन चालू करायची आपल्याला, त्यामुळे आता गेलं पाहिजे विकेंडला. बाद झालं, परत वाटलं केरळ फिरायला एकदा निवांत. सीन एकदा बघून घ्या आणि आपला ब्लॉग मग आपण इथं संपून टाकू. मित्रांनो, इथं जेवढं बघल तेवढं कमीच आहे. ब्लॉग मी कधीच संपला पण म्हणलं एवढा नजरा तुम्हाला दाखवून जावं. हे घाट बघितला का? घाट तुम्ही बऱ्याच वेळा रील्समध्ये बघितला असेल. कुठनं कसा सुरू झालाय, लय डेंजर आहे. मोबाईलमध्ये दिसेल का नाही माहीत नाही व्यवस्थित, पण रिअल लाईफमध्ये खतरनाक. इथं गाडी, आता हा घाट
चालवतो गाडी, काय विषय.
अशा प्रकारे जाणार इकडं आणि
आता असं घर बांधायचं, हे घरा शेजारी घर बांधायचं,
तिथून झाडांमुळे जास्त क्लिअर दिसत नाही, पण डेंजर.
शेतामध्ये राहायचं.